नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता ही दिशा पारूला फारच हिणवत असते आणि आता पारूला देखील सहन होत नाही. ती सुद्धा दिशाकडे रागाने पाहू लागते. दिशाला येतो राग. ती बोलते, how dare you, माझ्याकडे बघण्याची तुझी हिंमतच कशी काय झाली? चल नजर खाली घे. थांब, त्यापूर्वी ना आणि तिथे ठेवलेले माझे फुटवेअर्स आहेत ना ते उचलून ठेव. पारू आता त्या चपला उचलू लागते, पण तेवढ्यातच तिचं मंगळसूत्र बाहेर येतं. त्यामुळे पारू ते मंगळसूत्र पटकन लपू लागते, ड्रेसमध्ये घालू लागते. पण दिशा बरोबर हे सगळं पाहते आणि बोलते, पारू एक मिनिट थांब, तू हे सगळं काय लपवतेस? तू काय चोरी केलीयस का? बघू जरा. पण पारू मात्र तिकडून पळ काढते. दिशा ही तिच्या मागे पळू लागते. दिशा म्हणत असते, ए, थांब पारू, तुला ऐकू येत नाही का मी काय म्हणतेय? पण पारू काय थांबायला तयार नसते. ती पळत पळत किचनमध्ये जाते. तर आता सीन चेंज होतो. इकडे खाली स्थळावरून जे काही घडलेलं असतं ना, मॉडेलिंगवरून जे काही घडलेलं असतं, त्यामुळे आदित्य फारच पॅनिक झालेला असतो. तो त्याच्या खोलीत बसलेला असतो आणि प्रीतमला म्हणत असतो, खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं किती बोलायचं प्रीतम, बास आता मला सहन होत नाहीये, मी जातो आणि आईला सगळं खरं खरं सांगून टाकतो. प्रीतम बोलतो, नाही दादा, तू बघितलंस ना आई किती चिडली, माझ्याकडे एक सोल्युशन आहे, आपण तो व्हिडिओ ना इंटरनेटवरून गायब करून टाकू, त्यामुळे काही प्रश्नच येणार नाही. तेव्हा आदित्य बोलतो, प्रश्न त्याचा नाहीच आहे, प्रश्न विश्वासाचा आहे, माझं मन मला सारखं खातंय. तेव्हा प्रीतम बोलतो, दादा तू काळजी करू नकोस, योग्य वेळ आल्यावर आपण आईला सगळं खरं खरं सांगून टाकू. इकडे आता ही दिशा किचनमध्ये पोचलेली असते आणि पारूला म्हणत असते, पारू तू जरा भेरी आहेस का ग? चल काढ, तुझ्या गळ्यामध्ये मी काहीतरी बघितलंय लपवताना, चल ते पटकन काढ आणि मला सांग तू काय चोरी केली आहेस. आणि तेवढ्यातच तिथे दामिनी येते आणि बोलते, दिशा अगं सकाळी सकाळी कसला गोंधळ लावलायस? तेव्हा दिशा बोलते, दामिनी अगं तुला माहितीये का हिने काहीतरी चोरी केलीये. तेव्हा दामिनी बोलते, अरे च्या, मी असताना ही कशी काय चोरी करू शकते? दिशा बोलते, काय? दामिनी बोलते, नाही नाही, ए पारू तू काय घेतलंयस ना ते पटकन काढ, असं म्हणत असते. आता पारूची चेकिंग करू लागते पण तिला काही एक सापडत नाही. दिशा बोलते, हे कसं शक्य आहे, मी तर पाहिलं होतं आणि अचानक गायब कसं काय झालं? तेव्हा दिशा बोलते, सोड ग, बहुतेक तुला रात्री जास्त झाली असेल, चल या पारूच्या कुठे नादी लागतेस, असं म्हणत असते. आता दिशाला तिकडून घेऊन जाते. आता तुम्ही विचार कराल की ते मंगळसूत्र गेलं कुठं, तर ते पारूने मंगळसूत्र तोंडात लपून ठेवलेलं असतं. तर आता सीन चेंज होतो. इकडे आदित्यला जरा सुद्धा सहन होत नसतो. तो म्हणत असतो, नाही नाही, मला काही करून आईला हे सगळं सांगितलंच पाहिजे, असं म्हणत असतो. आता तावा तावाने त्याच्या खोलीतून निघतो आणि जिन्यावरून येत असताना बरोबर पाय घसरून खाली पडतो. त्याला चांगलंच लागलेलं असतं आणि त्याचा आवाज ऐकून सगळेच आता तिथे पळत पळत येतात. आईला सुद्धा त्याच्या जवळ येते आणि बोलते, आदित्य अरे असं कसं झालं? तेव्हा आदित्य बोलतो, आई ते ना माझा जरा पाय सटकला.
अहिल्या बोलते, दामिनी जा, त्याच्यासाठी आईस पॅक घेऊन ये. तिथे आता पारू सुद्धा आलेली असते. दिशा म्हणत असते, ए पारू, बघतेस काय, त्याची मदत कर. आणि मग काय, अहिल्या आणि पारू त्याला उचलतात आणि त्याला रूम मध्ये घेऊन जातात. अहिल्या म्हणत असते, आदित्य अरे जास्त लागलंय का तुला, जास्त दुखतंय का? आदित्य म्हणत असतो, हो अगं आई फार दुखतंय. तेवढ्यातच दिशा बोलते, ए पारू बघतेस काय, त्याचे सॉक्स काढ, शूज काढ. तेव्हा आता पारू सुद्धा त्याचे शूज आणि सॉक्स काढू लागते. शूज आणि सॉक्स काढून झाल्यानंतर अहिल्या आणि पारू दोघी त्याला बेडवरती झोपवतात. अहिल्या तिकडून जाऊ लागते. आदित्य म्हणत असतो, आई प्लीज तू जाऊ नकोस, प्लीज माझ्याजवळ बसून राहा, मला तुझी फार गरज आहे. आणि तेवढ्यातच तिथे सावित्री येते आईस पॅक घेऊन. ते पाहून दिशा बोलते, पारू ते आईस पॅक घे आणि त्याला शेक. तेवढ्यातच पारू बोलते, देवी मला ना खूप सुंदर असा आयुर्वेदिक लेप करता येतो, तो लेप जर मी आदित्य सरांना लावला तर त्यांना लगेच बरं वाटेल, मी करू का तो लेप? तेव्हा दिशा बोलते, ए पारू शांत बस, आपल्याकडे डॉक्टर्स आहेत, ते आदित्यची ट्रीटमेंट करतील. तेवढ्यातच देवी आई बोलते, दिशा थांब, डॉक्टर तर येतच आहेत, पण तोपर्यंत पारू लेप करू दे, जा पारू तू लेप बनवून आण. त्यामुळे आता पारू लेप बनवण्यासाठी तिच्या घरी येत असते. ती विचार करत असते की आदित्य सरांबरोबर असं कसं काय घडलं, मी मंगळसूत्र काढलं म्हणून तर हा अपशकून घडला नसेल ना, देवा मला माफ कर, मी परत कधीच असं करणार नाही, असं म्हणत असते. आता घरी येऊन ढसाढसा रडू लागते. आईच्या फोटो समोर जाते आणि आईला बोलते, आई आज मी माझं मंगळसूत्र काढलं म्हणून माझ्या आदित्य सरांना त्रास झाला, जगापासून लपवून हे मंगळसूत्र मी माझ्या कायम गळ्यात घालीन, असं म्हणत असते. मंगळसूत्र पुन्हा तिच्या गळ्यात घालते. असं म्हणत असते. आता किचन मध्ये जाते आणि लेप तयार करू लागते. तेवढ्यातच तिथे मारुती येतो आणि बोलतो, काय झालं पारू? पारू आता घडलेला सर्व प्रकार त्याला सांगते. हे पाहून मारुती फारच खुश होतो आणि बोलतो, पारू खरंच तुझ्या हाताला खूप गुण आहे आणि यामुळे आदित्य बाबा लवकरच बरे होतील. तो लेप घेऊन आता पारू आदित्यच्या खोलीत येते आणि तो लेप त्याला लावू लागते आणि म्हणत असते, आदित्य सर तुम्हाला त्रास झाला की मला पण त्रास होतोय, मला सुद्धा फार वाईट वाटतंय. दामिनी आता तेवढ्यातच तिथे येते, ती हे सगळं पाहते आणि बोलते, ही लव्ह स्टोरी वहिनींना जाऊन सांगितलीच पाहिजे. इकडे मात्र आदित्य विचार करत असतो, ही पारू किती निरागस आहे, सगळ्यांवर किती जीव लावते. आणि तेवढ्यातच तिथे हरीश येतो. पारू आता त्याला पाहते आणि तिला जरा ऑकवर्डच वाटतं. हरीश आता आदित्यच्या जवळ जातो आणि बोलतो, सर तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा आदित्य बोलतो, हो अरे बरं वाटणारच की, हे बघ तुझी बायको, तुझी ही बायको माझी किती मनापासून सेवा करते येते आणि मला नाही वाटत मला बरं झाल्याशिवाय ती काही सोडेल. तेव्हा हरीश बोलतो, खरंच मी किती नशिबान आहे, मला इतकी चांगली आणि काळजी करणारी बायको मिळाली आहे. पारू लाजते आणि तिकडून निघून जाते. इकडे ही दामिनी वहिनींच्या जवळ येते, अहिल्याच्या जवळ येते आणि बोलते, वहिनी अहो तुम्हाला माहितीये का, ती पारू अहो आदित्यला हात लावत होती, त्याला टच करत होती आणि सोबतच अश्रू सुद्धा गाळत होती. अहो तुम्हाला काय सांगू, ती त्याचे कपडे सुद्धा बदलत होती. शिव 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 बाबा.
म्हणून मी तुम्हाला सांगते, लोणी आणि विस्तव या दोघांना कधीही एकत्र आणू नका. पण अहिल्या तिचं काही एक ऐकत नाही. ती बोलते, जाऊ दे, तुला कळणार नाही. अगं पारू फार सेन्सिटिव्ह मुलगी आहे आणि ती प्रत्येकासाठी इतक्याच आपुलकीने करते. तेव्हा दामिनी बोलते, ते सगळं जाऊ दे वहिनी, हरीश आलाय. हरीशला बघून हे सगळं कसं वाटेल की आपली बायको एका परपुरुषाला हात लावते ते. हे बघा वहिनी, हे बघा वहिनी, मी तुम्हाला वादळापूर्वीची सूचना देते. परत म्हणाल दामिनीने आपल्याला काही सांगितलंच नाही म्हणून. बघा, विचार करा. आणि आजचा भाग इथे संपतो.